प्रज्वल वनकर, तू सिंगर आहेस आणि पहिल्यांदा असं एक म्हणजे ऑडिओ ट्रॅक अल्बम जो आहे तू पहिला केला आहेस की याच्या आधी पण तू केलेले आहे?
हो. नाही, केले होते. मी संदीप कपूर सोबत काम केलं होतं थोडंसं.
केले होते. हां, तर ह्या ठिकाणी गाणं तू फारच सुंदर म्हटलेलं आहे. तुझे आलाप सुद्धा फार लॉंग आणि असे सुंदर झालेले आहेत.
Thank you.
तर तुला प्रॅक्टिस किती करायला लागली?
प्रॅक्टिस जेव्हा पहिल्यांदा सरने कॉल केला होता मला आणि सांगितलं की सॉन्ग आहे असं काही, त्याच्यानंतर मी यांना भेटायला गेलो.
हं. हं. हं.
तर तेव्हा थोडंसं माझी प्रॅक्टिस केली होती यांनी आणि त्याच्यानंतर अजून 2 दिवस आम्ही भेटलो.
हं.
त्याच्यानंतर मग मी ते गाणं ऐकत होतो.
हं.
यांनी, कासलीकर सरांनी मला ते रेकॉर्ड करून दिलं थोडंसं आणि त्याचा प्रेफरन्स.
हं. हं, हं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने तुझ्याकडनं गाऊन घेतलंय.
हां, आणि थोडं मला डिफिकल्टी झाली, कारण मी जनरली कसं हिंदी सॉन्ग जास्त म्हणतो, मराठी सॉन्ग तेवढं नाही.
<chuckles> हां, मराठीने.
तर त्याच्यामध्ये काही काही जसे सडसड वाटा, तर त्याच्यामध्ये माझ्या ड निघत होता कुठं कुठं. त्यांनी मग ते थोडंसं सपोर्ट केला त्यांनी.
हां, ते तू आता तुझं कसं आवाज खूप चांगला आहे, पण तुला आता Marathi म्हणजे शिकायला लागणार आणि त्याच्यावर आपलं प्रभुत्व निर्माण करावं लागणार आहे.
आणि thank you ma'am. हां, बिलकुल बिलकुल, ट्राय करतो मी तसं, म्हणजे नवीन नवीन.
हां. तर कारण विदर्भाचा हाच प्रश्न आहे की त्यांच्या मराठीमध्ये थोडं प्रॉब्लेमॅटिक असतं. ळ, ड चा फरक असतो, बाणाचा न, न चा फरक असतो. तर ह्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर जर आपण वर्कआउट केलं तर मला वाटतं निश्चितच विदर्भातली मराठी सुंदर होईल आणि आपण चांगलं आउटपुट देऊ शकू.
डेफिनेटली, बिलकुल बिलकुल, sure.
तर तुला शुभेच्छा आणि तुला अजून काम मिळेल. Sharayu art production नेहमी तुला काम देणार.
Thank you, thank you, thank you ma'am.
हां, ठीक. हो.